ज्या घरातील स्त्री बाळंत झाली आहे त्या स्त्रीच्या शरीरातील अशुद्ध रक्तस्राव पूर्णपणे बंद होत नाही, म्हणजेच 12 दिवसापासून ते सव्वा महिना हा विटाळ पाळण्याची पद्धत असते. विटाळ झालेली स्त्री ज्या घरामध्ये आहे तेथील लोकांनीच हा विटाळ पाळायचा असतो, कारण ते घर थोडंसं अपवित्र होतं, अशुद्ध रक्त किंवा शरीरातील जी घाण जात असते त्यामुळे मग ती सासरी असेल तर सासरी पाळावायचा, माहेरी असेल तर माहेरी पाळावायचा. परंतु तिच्यापासून 1000 मैल किंवा बाहेरच्या देशात असणारे तिचे भाऊबंद त्यांनी ते पाळू नये, कारण त्या स्त्रीचे अस्तित्वच तिथं नाही आहे, ती तुमच्यासोबत नाहीच आहे, मग तिथे ते पाळूच नाही. परंतु मृत्यूनंतरचे जे सूतक पाळतो तेव्हा तो दुःखाचा क्षण असल्याकारणाने दूर राहणारे भाऊबंद ते पाळू शकतात, परंतु बाळंतपणाचा विटाळ पाळत असताना हा दुःखाचा क्षण नाही. एखाद्या स्त्रीला मुलगा किंवा मुलगी होणे हा एक सुखाचा आनंद देणारा क्षण असतो, म्हणून विटाळ हा जवळ असणाऱ्या राहणाऱ्याच लोकांनी पाळायचा असतो.